31 डिसेंबरच्या रात्री आपण काय करतो? पार्टी, फटाके आणि एकमेकांना शुभेच्छा देतो. पण मित्रांनो, जगात अशी काही ठिकाणं आहेत जिथे नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी चक्क तावडीत सापडतील ती भांडी फोडली जातात किंवा नवीन वर्षाला प्रसिद्ध व्यक्तींचे किंवा वाईट प्रवृत्तींचे पुतळे जाळले जातात. आहेत की नाही भन्नाट सेलिब्रेशन? नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. तर आज आपण जाणून घेणार आहोत जगाच्या पाठीवर साजरा होणारा हॅपी न्यू इयर चे सर्वात अतरंगी आणि अचाट परंपरा. आपल्या कोल्हापुरात जर कोणी दारात भांडी फोडली तर आपण काय म्हणू? काय रे, भांडणं झालंय काय? पण डेन्मार्कमध्ये मात्र उलट आहे. तिथे लोक आपल्या मित्रांच्या आणि शेजाऱ्यांच्या दारात जाऊन जुनी भांडी फोडतात. ज्याच्या दारात भांड्यांचा ढीग सर्वात मोठा तो माणूस सर्वात जास्त लोकप्रिय आणि नशीबवान मानला जातो. म्हणजे तिथे भांड्यांचा आवाज म्हणजे प्रेमाची पावती आहे. तर स्पेनमध्ये 31 डिसेंबरच्या रात्री बरोबर 12 वाजता प्रत्येक सेकंदाला एक याप्रमाणे 12 द्राक्षे खावे लागतात. जर तुम्ही ती वेळेत खाल्ली तर पुढचे 12 महिने तुमच्यासाठी भरभराटीचे असतील असं मानलं जातं. पण कल्पना करा, 12 सेकंदात 12 द्राक्ष गिळताना किती तारांबळ उडत असेल आणि ती पाहायला नक्कीच मजा येत असेल. एकीकडे द्राक्ष खातानाची तारांबळ, तर इक्वेडोरमध्ये अशी समजूत आहे की नवीन वर्षात ज्यांना खूप फिरण्याची किंवा परदेश प्रवासाची इच्छा आहे त्यांनी 31 डिसेंबरच्या रात्री बरोबर 12 वाजता हातामध्ये एक रिकामी बॅग किंवा सुटकेस घेऊन आपल्या घराभोवती किंवा गल्लीत एक चक्कर मारायची. काय अतरंगी कल्पना आहे नाही? इमॅजिन करा, रात्री 12 वाजता अख्खं जग सेलिब्रेशन करत असताना तिथले लोक रिकामी बॅग घेऊन गल्लीत पळत सुटतात. कारण त्यांच्याकडे मान्यता अशी आहे की असे केल्याने नवीन वर्षात तुम्हाला प्रवासाच्या अनेक संधी मिळतील आणि तुमचे वर्ष निवांत फिरण्यात आणि मजेत जाईल. खादाडप्रेमींसाठी इस्तोनिया म्हणजे स्वर्ग असं का ते सांगते. तिथे नवीन वर्षाच्या दिवशी 7, 9 किंवा 12 वेळा जेवण केलं जातं. असं म्हणतात की जितक्या वेळा तुम्ही जेवाल तितकी जास्त शक्ती तुम्हाला नवीन वर्षात मिळेल. एवढं आपल्याकडे कोणी खाईल तर त्याला आपण म्हणू, तुला काय भस्म्या झालाय का, असा बकासुरासारखा का खातोय? पण कोल्हापूरच्या रांगड्या तांबड्या पांढऱ्या रस्सा प्रेमींना ही परंपरा नक्कीच आवडेल. आपल्याकडे जसा होळीला किंवा रावणाला जाळतात तसं पनामामध्ये नवीन वर्षाला प्रसिद्ध व्यक्तींचे किंवा वाईट प्रवृत्तींचे पुतळे जाळले जातात. जुन्या वर्षातील सर्व दुःख आणि संकट त्या आगीत भस्म व्हावीत हा त्यामागचा उद्देश असतो. जगामध्ये सगळीकडेच बाळाचं पहिलं पाऊल हे खास मानलं जातं. आपल्याकडे तर त्यासाठी पाऊल विधी आणि गोडाधोडाचा खास कार्यक्रम असतो. स्कॉटलँडमध्ये अशीच एक पहिल्या पावलाचा शुभ शकून मानला जातो. स्कॉटलँडमध्ये जर रात्री 12 नंतर तुमच्या घरात पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती तुमचं नशीब ठरवते. जर तो उंच, देखणा आणि काळ्या केसांचा माणूस असेल आणि त्याच्या हातात कोळसा किंवा खाद्यपदार्थ असतील तर ते घर वर्षभर सुखी राहतं असं मानलं जातं. आपण समुद्रकिनारी फिरायला जातो, तिथे मस्त डुंबतो, पण ब्राझीलमध्ये चक्क लोक पांढरे कपडे घालून समुद्रकिनाऱ्यावर जातात आणि रात्री 12 वाजता समुद्राच्या लाटांवर 7 उड्या मारतात. प्रत्येक उडी मारताना एक विश मागितली जाते. निसर्गाच्या साक्षीनं हे स्वागत खरोखरच सुंदर असतं. मित्र हो, पद्धती जरी वेगळ्या असल्या तरी प्रत्येकाच्या मनातली भावना एकच आहे. नव्या वर्षाचं स्वागत नव्या जल्लोषाने, उत्साहाने करायचं. तुम्हाला यापैकी कोणती परंपरा सगळ्यात जास्त आवडली? दुष्ट व्यक्तींचे फोटो जाळायचे असतील तर तुम्ही कुणाचे फोटो जाळाल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना सकलम परिवारातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.